नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
नांदगावमध्ये मुमुक्षू मोनिका दिदी आणि निधी दिदी यांचा दीक्षा सोहळा उत्साहात संपन्न. 7 तारखेला चांदवड येथे घेणार दीक्षा. नाशिकच्या नांदगाव शहरात जैन धर्माच्या त्याग आणि वैराग्य परंपरेचा आगळा वेगळा सोहळा पाहायला मिळाला. बालब्रह्मचारी मोनिका दिदी आणि बालब्रह्मचारी निधी दिदी यांनी संसार सुखाचा त्याग करून मोक्ष मार्गावर चालण्याचा संकल्प केला असून त्यांच्या दीक्षा महोत्सवाच्या निमित्ताने शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. दीक्षा समारंभाच्या निमित्ताने आज नांदगाव शहरातून मुमुक्षू दिदींची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. फुलांनी सजवलेल्या अश्वरथात बसून निघालेल्या या मिरवणुकीत जैन समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वाजत गाजत दीक्षार्थींचा विजय असो अशा जयघोषाने अवघे शहर दुमदुमून गेले होते. मार्गावर ठिकठिकाणी रांगोळ्या काढून आणि पुष्पवृष्टी करून दीक्षार्थींचे स्वागत करण्यात आले. शहरातील जैन धर्मशाळा येथे या महोत्सवाचे मुख्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध धार्मिक विधी, प्रवचन आणि भक्ती संगीताचे कार्यक्रम पार पडले. बालब्रह्मचारी मोनिका दिदी आणि निधी दिदी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना मानवी जीवनाचे सार्थक हे संयम आणि साधनेतच असल्याचे सांगितले. त्यांच्या या निर्णयाचे सकल जैन समाजात कौतुक होत असून उपस्थित नातेवाईक आणि समाजबांधवांचे डोळे या मंगलप्रसंगी पाणावले होते. नांदगाव येथील हा निरोप समारंभ आटोपल्यानंतर आता मुख्य दीक्षाविधी येत्या 7 तारखेला चांदवड येथील पवित्र नमोकर तीर्थ येथे संपन्न होणार आहे. या ठिकाणी हजारो भाविकांच्या उपस्थितीत त्या अधिकृतपणे जैन दीक्षा ग्रहण करून मोक्ष मार्गावर मार्गक्रमण करणार आहे. यावेळी शहरातील जैन समाज पंचायतीचे अध्यक्ष सुमेर रमनलालजी कासलीवाल, महामंत्री महावीर ताराचंद पांडे यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि समाजबांधवांनी दीक्षार्थींचा भव्य स्वागत करत गोदभराई केली. या कार्यक्रमाचे आयोजन महावीर, स्वप्नील आणि विपुल पांडे परिवार लोणीवाला यांनी केले होते. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
हा मार्ग जैन शास्त्राप्रमाणे नक्कीच उत्तम आहे. शेवट याच्यातच आहे. म्हणूनच नांदगावच्या सर्व पंचायतीच्या वतीने मी अनुमोदना देतो बाल ब्रह्मचारी मोनिका दिदी आणि बाल ब्रह्मचारी दिदी यांना दोघांना आमच्या नांदगाव पंचायतीतर्फे आपल्या या मार्गस्थ होण्यासाठी खूप खूप अनुमोदना.
रही है. उनके ही संस्कारों के कारण आज मैं यहाँ महाव्रत धारण करने जा रही हूँ. माता जी से मैं यही विनती करूँगी कि माता जी, आपका आशीष मुझ पे बना रहे. जैसे आपने व्रतों को दृढ़ रूप से पालन किया, मोक्ष मार्ग पर बढ़ी है, ऐसे ही मैं दृढ़ता से अपने व्रतों का पालन करूं और मोक्ष मार्ग पर धर्म प्रभावना करते हुए इस संयम मार्ग पर समाधि मरण करूं. आप सभी का यही स्नेह ऐसा ही बना रहे. इतने ही शब्दों को बोलकर मैं अपने शब्दों को विराम देती हूँ. बोले महावीर भगवान की जय.